अजून एक दुसरा मुद्दा आपण मगापासून बोलतोय की राजर्षी छत्रपती शाहू महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, छत्रपती शिवाजी महाराजांची स्वराज्याची प्रेरणा, ही सगळी माणसं ही लोककल्याणाचा विचार करत होती. म्हणजे स्वराज्याची संकल्पनाच मुळात छत्रपती शिवाजी महाराजांची ही कल्याणकारी राज्य उभं राहावं हे होती. ते लोकराज्य व्हावं यासाठी राजर्षी छत्रपती शाहू महाराजांनी केलेलं काम हे जगाला माहिती आहे, सगळ्या म्हणजे जगन्मान्य आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी कायद्याच्या माध्यमातून कष्टकऱ्यांपर्यंत, श्रमिकांपर्यंत सामाजिक न्याय ही संकल्पना पोहोचावी यासाठी आपलं आयुष्य खर्ची घातलं. अभिजित तायशेटे हे जेव्हा या सगळ्या लोकशाही प्रक्रियेमध्ये या सगळ्या महापुरुषांचा विचार सांगत पुढे येतात तेव्हा त्यांच्यावर एका क्षणी जातीयवादाचा आरोप थेटपणे होतो. म्हणजे मी हा प्रश्न अत्यंत गंभीर स्वरूपामध्ये विचारतोय की अशी परंपरा सांगणारा माणूस हा जातीयवादाचा आरोप जेव्हा ऐकतो स्वतःवरचा किंवा त्यांच्यावर केला जातो तेव्हा त्यांची प्रतिक्रिया काय आहे?
पहिल्यांदा मला ह्या गोष्टीबद्दल असं खूप भावनिक वाटायचं काही गोष्टी.
हम्म, हम्म,
याचं कारण म्हणजे माझी मुळात जडणघडण किंवा माझी विचारधारा ही अशा पद्धतीची नाही आहे.
हम्म,
मी राजर्षी शाहू महाराजांना आदर्श मानून काम करणारे एक कार्यकर्ता आहे समाज जीवनामध्ये, आणि राजर्षी शाहू महाराजांनी ह्या सगळ्या व्यवस्था नष्ट व्हाव्यात ह्यासाठी आयुष्यभर त्यांचं खर्ची घातले आणि त्यांच्या विचाराचा पाईक असणाऱ्या माझ्या मनामध्ये तरी तशा गोष्टी कशासाठी येतील.
हम्म, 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 बरोबर.
परंतु काय होते राजकारणामध्ये, मी मला खूप वेळानंतर काही गोष्टी लक्षात आल्या की ज्यावेळी राजकारणामध्ये समोरच्या माणसावर काही आरोप करायला संधी नसते मग त्यावेळी ह्या जातीपातीच्या ह्या गोष्टीवरती आरोप करावे लागतात, कारण त्यांची मजबुरी असते विरोधकांची की बा ह्यांना मग कुठल्या गोष्टीवर ह्यांना आरोप करायचे.
हम्म, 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 हम्म,
तसं विचार करायला तर माझी तुम्हाला सांगितलं जडणघडणच माझी त्या पद्धतीची नाही आहे.
हम्म.
आता तसं जर थेटच जर विचार करायचा झाला तर माझ्या समाजाचे खूप कमी लोक इथं घर असतील, पण अशी काय स्थिती नाही की जो माझ्या समाजाचे सगळे लोक माझ्या पाठीमागे आहेत.
अच्छा. हम्म,
सगळ्या लोकांना मी जर समजा समाजासाठी समाजासाठी स्पेसिफिक काम करत असतो तर तुम्हाला असं निदर्शनात उलटी परिस्थिती तयार झाली असती की ते ते सगळाच समाज माझ्या पाठीशी आहे अशी स्थिती तयार झाली असती.
हम्म, हम्म. अच्छा अच्छा.
तशी काय परिस्थिती नाही. खूप सारे नाही नाही खूप सारे लोक माझ्या विरोधात सुद्धा ते माझ्या समाजातले आहेत.
समाज तुमच्या पाठीशी नाही. <laughs> ओके.
मग त्यांना जर आता जर तसं जर परिस्थिती तर त्या लोकांनी मला डोक्यावर घेतलं असतं, तर तशी स्थिती असण्याचं काय कारण नाही.
हम्म, हम्म.
आणि महत्त्वाचं काय आहे, आपण कुठं जन्म घ्यायचा, कुणाच्या घरी जन्म घ्यायचा हे आपल्या हातातला विषय नाही आणि कर्तृत्वाला जात नसते.
नक्कीच नसतं, नक्कीच नसतं, अजिबात नसते, नसते.
आणि तुम तुम्हाला लोकप्रतिनिधी म्हणून काम करू करायची संधी दिल्यानंतर तुम्ही ज्या पद्धतीचं काम करताय ह्याचा समाजाने विचार करायला पाहिजे, स कर्तृत्वातून त्यांनी हे केलं पाहिजे.
बरोबर बरोबर. डेफिनेटली कर्तृत्वातून सिद्ध होते माणसाचं मोठेपण.
आता काही लोकांना ज्यांना आपलं कर्तृत्व दाखवता येत नाही किंवा आपल्या कर्तृत्वावर बोलू शकत नाहीत, मग दुसऱ्याच्या जातीवर बोलायचं, दुसऱ्याच्या नसलेल्या गोष्टींच्यावर बोलायचं, हे प्रकार आमच्या इथं झालेत.
बरोबर बरोबर. <laughs> अच्छा. हम्म, हम्म, हम्म,
मागच्या निवडणुकीमध्ये थोडाफार तो प्रकार लोकांच्यात झाला.
हम्म,
काही प्रमाणात अगदी काही कार्यकर्ते किंवा काही लोक त्याला बळी पडले असतील, परंतु काही क्षणानंतर मला असं वाटतंय की त्या लोकांना सुद्धा कळून चुकले असेल की हा माणूस अशा विचाराचा आहे किंवा नाही.
हं. हं.
त्यामुळे लोकांना अशा गोष्टीवर एकदा एकदा तुम्ही चुकीचं सांगू शकताय, परंतु लोक प्रत्येक वेळी लोकांना तुम्ही हे बनवू शकत नाही, मूर्ख बनवू शकत नाही.
हं. मूर्ख बनवू शकत.
लोकांना अगदी वास्तव माहीत आहे की ह्या गोष्टीत मी अडकलेला कार्यकर्ता आहे किंवा नाही.
अच्छा.
मी आता माझ्या मी सामाजिक जीवनात एवढा व्यस्त राहिलो आहे की एवढं त्याला मी वाहून घेतलं आहे, हे सुद्धा लोक बघतायत की मी अगदी त्याच्या पुढचं जाऊन जर सांगायचं म्हणलं तर लोक आपल्या लग्नानंतर आपल्या सासरवडीला किती वेळा जातात वर्षातून किंवा दोन वर्षातून.
हं.
तर मी माझंच उदाहरण सांगायचं झालं तर की आपल्याकडे प्रथा कशी आहे की आपलं लग्न झाल्यानंतर पाठ परतायला सासरवडीला जातात आणि त्यानंतर मग त्यांचं वरच्या कोण सहा महिन्यातनं, चार महिन्यातनं, वर्षातनं असं जाणं येणं, कोण महिन्याला जातात त्याच्या ह्याच्यात.
बरोबर, बरोबर. हं, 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 हं. असतं, असतं, असतं.
मी तुम्हाला मा सांगितलं तर कदाचित आश्चर्य वाटेल की माझं लग्न झालं दोन हजार साली आणि माझ्या सासूबाई वारल्या चौदा प पंधरा सोळा साली वारल्या.
अच्छा.
तर त्या मधल्या पंधरा सोळा सालामध्ये वर्षामध्ये म्हणजे माझं लग्न झाल्यानंतर डायरेक्ट सासूबाई वारल्यानंतरच मी सासरवडीला गेलो.
अरे बापरे!
आता तसं जर मी माझ्या जा जात माझ्या नात्यात मी जर अडकलो, माझ्या पाच बहिणी आहेत सख्या, त्यातल्या दोन बहिणींच्या घरी मी एकदा एकदा दोनदा मुक्काम राहिला असेल. तीन बहिणींच्या घरी मला म्हणजे त्या त्या बिचाऱ्या माझ्याबद्दल काय विचार करत असतील की मी एकटाच त्यांचा भाऊ आहे, एकटाच भाऊ आहे, याचा त्याने मला समजून घेतले तो भाग वेगळा की बा आपल्या भावावर खूप साऱ्या जबाबदाऱ्या आहेत, खूप मोठं काम तो समाजाचं करतोय, मग त्या बिचाऱ्या माझ्याकडनं कशा तशा पद्धतीची अपेक्षा करत नाहीत.
नाही, आपला भाऊ आपल्याकडे येत नाही आहे. येस.
जर मी माझ्या एवढ्या जवळच्या नात्यात मी जर समजा एवढा अडकून राहिलो नसेल तर मी माझ्या स निश्चितपणानं ते काय हे फक्त हे जाणीवपूर्वक मला चुकीचं ठरवण्यासाठी किंवा मला माझ्यावर कुठलं तरी एक जेणेकरून त्यांना मतं मिळवण्यासाठी जे काही मुद्दे पाहिजेत त्यातला हा मुद्दा आहे.
हं.
आणि तो लोकांनी मला असं वाटत नाही की लोक त्या विचारात राहिलेत किंवा राहू शकतील किंवा लोक त्याच्यावरती लोकांनाही रिअल झालेल्या आहेत गोष्टी की अशा पद्धतीचे आरोप करून फक्त आपल्याला प्रसिद्धी मिळवता येते किंवा अशा पद्धतीचे आरोप करून मतं मिळवता येतात, पण हा प्रत्यक्षात न लागू होणारा मुद्दा हे लोकांना माहिती आहे.
अशाच नवनवीन अपडेट्ससाठी Digital Kolhapur चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका.